रामटेकचे शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचार रथाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये केला. शिंदे गटाच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी विशेष प्रचार रथ तयार करण्यात आलाय. विकासाच्या गतीला, मोदींच्या गॅरंटीला, मत महायुतीला अशी टॅगलाईन या प्रचार रथावर लिहिलेली आहे. महायुतीबाबत बच्चू कडूंनी सूचक वक्तव्य केलंय. अमरावतीमध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, आमचा वाद हा केवळ एकाच जागेपुरती आहे असं बच्चू कडू म्हणाले. मात्र आम्ही महायुतीतून बाहेर पडावं असं भाजप आणि शिवसेनेला वाटत असेल तर आमची हरकत नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. चंद्रपूरमध्ये आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. यासाठी स्थायी निगराणी पथक तैनात केले. तपासणी दरम्यान वाहनाच्या डिकीसह सीट बॅग ही चेक करावी, तसंच काही आक्षेपार्ह आढळल्यास संबंधित यंत्रणेला कळवावं असे आदेश दिले गेले.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Arvind Kejriwal यांच्या अटकेविरोधात उद्या इंडिया आघाडी मैदानात उतरणार आहे. दिल्लीमध्ये विरोधकांकडून मोठी रॅली काढण्यात येणार आहे. यामध्ये मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार उपस्थित राहणार आहेत. अमरावतीला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीत उघड्यावर ठेवलेल्या शेतकऱ्यांचा शेकडो क्विंटल शेतीमाल पाण्यात भिजला. शेतकऱ्यांनी आपला माल विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत आणला होता. अचानक आलेल्या पावसामुळे तो भिजला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अकोला जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूरमध्ये मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस बरसला. त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून 42 अंशांपर्यंत पोहोचलेला पारा काही अंशांनी खाली आला. अचानक आलेल्या पावसानं लोकांची धावपळ उडाली. गहू आणि फळपिकांना मात्र या पावसाचा फटका बसतोय. वाशिम जिल्ह्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. तापमान 40 अंश सेल्सिअस असताना दुपारी जिल्ह्यातल्या काही ठिकाणी अचानक विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसला आणि उकाड्यानं हैराण नागरिकांना त्यामुळे काहीसा दिलासा मिळाला. मात्र पावसामुळे आंबा बागांसह उन्हाळी पिकांना फटका बसणार असल्यानं शेतकऱ्यांची चिंताही वाढली आहे. गोंदियात 3 कोटी 25 लाखांचा धान अपहार केल्याचं समोर आलंय. धान खरेदी केंद्रावर गेल्या 3 वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाल्याची माहिती मिळाली आहे. या घोटाळ्यातील आरोपींवर न्यायालयाच्या निर्देशावरून गोरेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवा अशी मागणी करणारी याचिका पुन्हा दिल्ली हायकोर्टमध्ये दाखल करण्यात आली आहे. यापूर्वी अशीच एक याचिका कोर्टानं फेटाळलेली होती. आता पुन्हा याचिका कोर्टात दाखल करण्यात आली आहे. तेलंगणाच्या रंगारेड्डीमध्ये एका भंगार गोदामाला आग लागली. आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये धुराचे लोट पसरले. दरम्यान अचानक आग लागताच नागरिकांची एकच धावपळ उडाली. आगीत गोदामातील सामान जळून खाक झालं.